नमस्कार.
नमस्कार.
मी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीकडून आलेलो आहे आणि आपण शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ पूर्ण.
निवृत्ती वाल्मिक खताव, मुक्काम पोस्ट कुंदुरगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
तर आपले ड्रॅगन फ्रूटसाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत दिलेलं होतं शेतकरी बंधूंना आणि बघू शकताय हा ड्रॅगनचा प्लॉट आहे आणि हा जम्बो साईज माल झालेला आहे. आता हार्वेस्टिंग झालेली जवळजवळ 350 कॅरेट निघालेले आहेत. त्याच्यानंतर आता हा जो उरसूचा माल आहे शेवटचा, हा माल बघू शकताय तुम्ही, हा जो साईज झालेली आहे. तर आपण जाणून घेऊ शेतकरी बंधूकडनं की ही व्हरायटी कोणती आहे काका?
सी व्हरायटी.
सी व्हरायटी आहे. तर बघू शकता ही सी व्हरायटी आहे आणि एकदम लालमधली सी व्हरायटी ही.
शी लाल. रेड.
आणि जवळजवळ ड्रॅगन फ्रूटसाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल बेसल डोस, बोनमिल पावडर, त्याच्यानंतर नीम पावडर, त्याच्यानंतर बायो पॉवर 6G plus, त्याच्यानंतर बायो NPK असं बेसल डोस त्यांनी जवळजवळ 2 वर्षापासून ते टाकताय. आणि आपण शेतकरी बंधूकडनंच जाणून घेऊ की आपण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे 2 वर्षापासून जशी लागवड झाली तेव्हापासून ट्रीटमेंट चालू आहे. तर तुम्हाला रिपोर्ट कसे वाटले?
एकदम भारी रिझल्ट त्याच्यावर.
तर आज ही जी साईज झालेली आहे, कारण की आमचं येणं झालं नाही, ज्या टायमाला हार्वेस्टिंग चालू होती त्या टायमाला आमचं चक्कर नाही झाला आणि त्यांनी बोलवणं केलं होतं.
तुम्हाला बोललो तो या या तुम्ही.
त्या टायमाला खूप प्रमाणामध्ये असं वाटत होतं की किती प्रमाणात असं जसं की फुलं
फुलं बी मग फळं भरपूर होते.
फुल प्रमाणामध्ये फुलं लागलेली होते आणि फळं पण भरपूर होते. आता हार्वेस्टिंग आताच झालेली आहे, दुसरा कुडा होऊन गेलेला आहे, आता तिसरा कुडाची नियोजन चालू आहे त्यांचं. आणि बघू शकता हे बघा ही सेटिंग आहे, आता तिसऱ्यांदा आता फळ लागतंय आणि ही साईज होते आता, म्हणजे तिसऱ्यांदा आता त्याचा हे चालू आहे, भरपूर प्रमाणात आता सेटिंग चालू आहे आता.
सेटिंग चालू आहे तिथलं.
तर तुम्ही काय सांगू इच्छिते शेतकरी बांधवांना की जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे जे बायोलॉजिकल फर्टिलायझर आहे ते कसे वाटले तुम्हाला?
अजून तर लागायचीच आहे. हे ते वापरायला पाहिजे, एकदम चांगलं खत आहे आणि झाडावर बी चांगलं फळधारणा चांगली होते, फळं बी मोठं होतं, परत किडीचा प्रादुर्भाव कमी होतो आणि फळं चांगली फुगवण होते.
बघू शकताय आता नवनवीन शेती करण्यासाठी आता हा जो चांदवड भाग आहे हा दुष्काळग्रस्त भाग आहे. इकडं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लाल कांद्याची लागवड जास्त प्रमाणात होते आणि यांनी नवीनच आता ड्रॅगन फ्रूटची शेती केलेली आहे या भागामध्ये. आणि ज्या शेतकरी बांधवांना अशी नवनवीन पिकं घेतले तर बाजारभाव चांगला मिळेल. आता जर बघितलं तर एकदम चांगल्या क्वालिटीचा फळबाग आहे, बघू शकताय तुम्ही पूर्ण. आता आंतरपीक म्हणून त्याच्यामध्ये सावलीसाठी त्यांनी टिश्यू कल्चर साग लागवड केलेला आहे आणि सागाची क्वालिटी ती पण बघू शकताय.
सागाचे सागा
जे खत त्यांनी ड्रॅगनला टाकलेलं आहे तेच खत त्याच खतावर टिश्यू कल्चर सागवान हे पण त्याच्यावर चालू आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं फळ आज फळपीक आहे. तर शेतकरी बांधवांनी असे नवनवीन शेती करायला पाहिजे, जेणेकरून आपण एकच शेती करतो आणि अशी शेती केल्यानंतर आपल्याला नक्कीच फायदा होईल. तर इतर शेतकरी बांधवांनी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे शेतकरी बांधवांचे जे प्रगतशील शेतकरी बंधू आहेत त्यांचे तुम्ही व्हिडिओ बघू शकताय. तर तुम्ही का
मक्याला बी वापरा, कांद्याला बी वापरा, ड्रॅगनला वापरा, सगळे फळ झाडाला वापरलं तर एकदम एक नंबरचं खत आहे हे जय किसानचं.
तर जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे असे अनेक व्हिडिओ तुम्हाला लाल कांद्याचे व्हिडिओ आहेत. गेल्या वर्षी बरेच शेतकरी बांधवांचे लाल कांदे जमिनीतच सडून गेले. जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे खतं वापरले, 100% लाल कांदे निघाले, रांगडे कांदे निघाले, उन्हाळ कांद्याची टिकवण क्षमता चांगली निघते. त्याच्यानंतर आत्ताच आम्ही त्यांनी टोमॅटो प्लॉटसाठी वापरलेलं होतं. आत्ताच आम्ही टोमॅटो प्लॉटवर गेलेलो होतो आणि खूप चांगल्या क्वालिटीचा टोमॅटो प्लॉट आहे. खालून पण भरपूर प्रमाणात माल लागलेला आहे टोमॅटो आणि वरती शेंडा पण चालू आहे. तर शेतकरी बांधवांनी सेंद्रिय शेती, जैविक शेती याच्याकडे वळायला पाहिजे, कारण की आपण दिवसेंदिवस जे रासायनिक खतं टाकतोय ते आपल्याला परवडणारं नाही आहे. कारण की आपण 1700 ते 1800 रुपयाची जी गोणी आहे ती एकरला जवळजवळ 5-5, 6-6 गोण्या जर टाकायचा म्हटलं तर आपल्याला शेतीतून तेवढं उत्पादन नाही आहे. म्हणून रासायनिक खत न वापरता, रासायनिक खताचा कमी वापर करता जैविक खतं, सेंद्रिय खतं, बायोलॉजिकल खतं हे जर वापरले तर नक्कीच जमिनीचा पोत पण सुधरेल आणि आपल्या उत्पादनात पण वाढ होईल. आणि लॉंग टाईमसाठी बायोलॉजिकल खतं काम करतात, तसं रासायनिक खतं तात्पुरता काम करतात. तर इतर शेतकरी बांधवांनी नक्कीच Jai Kisan green India YouTube channel subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि एकदा अवश्य वापरून बघा. धन्यवाद शेतकरी.